मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण M A, P H D, D S C, L L D, D Litt, bar at law. भाग दोन. निकृष्टतेच्या थराला पोचलेला ब्राह्मणवाद. प्राचीन काळी आर्य समाजात पौरोहित्याच्या व्यवसायावर ब्राह्मणांचा एकाधिकार होता. ब्राह्मणाशिवाय कुणीही पुरोहित बनू शकत नसे. धर्माचे रक्षक म्हणून ब्राह्मण नैतिक व आध्यात्मिक बाबतीत समाजाचे मार्गदर्शक असत. ब्राह्मणाच्या कृत्याचे अनुसरण समाजाचा अधीनस्थ वर्ग करीत असे. परंतु आपणाकडे जे प्रमाण उपलब्ध आहे त्यावरून हे सिद्ध होते की ब्राह्मणांचा वर्ग हा नैतिकरित्या अधोगतीच्या अगदी खालच्या थराला पोहोचलेला होता. एखाद्या ब्राह्मणाला केवळ सात दिवस पुरेल इतकीच अन्न सामग्री संग्रहित करण्याचा अधिकार होता. परंतु हळूहळू त्यांनी हा नियम मोडला. प्रत्येक वस्तूंचा संग्रह करण्याची लालसा जणू या ब्राह्मण वर्गाला जडली. अन्न, पेय, कपडे, शय्या, सुगंधित द्रव्य इत्यादींचा संग्रह ब्राह्मण लोक करू लागले. या ब्राह्मण वर्गाला मनोरंजक तमाशे पाहायचा जणू छंदच जडलेला होता. उदाहरणार्थ एक, नर्तकीचे नृत्य, दोन, गीतगायन, तीन, वाद्यांचे संगीत, चार, मेळ्यातील तमाशे, पाच, गाणे म्हणणे, सहा, हस्तसंगीत, सात, भाटांचे गीत, आठ, टमटम वाद्य, नऊ, सुंदर दृश्य, दहा, चांडाळाद्वारा नाट्य, अकरा, हत्ती, घोडे, हेले, बकरे, कोंबडे इत्यादी पशुपक्ष्यांच्या लढाया, बारा, लाठीमार युद्ध, मलयुद्ध, बलपरीक्षण, तेरा, बनावट युद्ध, युद्धाभ्यास, समीक्षा इत्यादी. याशिवाय विविध प्रकारचे खेळ आणि व्यसने या ब्राह्मण वर्गाला जडलेली होती. उदाहरणार्थ एक, चौपड खेळणे, दोन, फासे फेकणे, तीन, बहुरूप्यांचे सोंग. याशिवाय व्यसन व खेळांची लांब लिस्टच बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. उंची आसने बाळगण्याचे व्यसनसुद्धा ब्राह्मणांना जडलेले होते. याशिवाय या ब्राह्मणांना स्वतःला शृंगारित करण्याची पण सवय होती. चर्चेचे नाना प्रकार ब्राह्मणात अस्तित्वात होते. याशिवाय वादविवाद करणे सुद्धा ब्राह्मण वर्गाला आवडत असे. प्रत्येक गोष्ट ब्राह्मण वर्ग आपले स्वार्थ साधण्याच्या हेतूने करीत असे. जीविका कमवण्याकरता ब्राह्मण वर्ग वाईट मार्गाचा अवलंब करीत. या कामी ब्राह्मण भविष्य सांगण्यासारख्या हलक्या कलेचा उपयोग करीत.
एक, हस्तरेखा पाहणे. दोन, शकून अपशकून. तीन, वीज कडाडल्यास भविष्यवाणी करणे. चार, अग्नीला आहुती देणे. पाच, चमच्याद्वारे आहुती देणे. सहा, विविध प्रकारच्या खाद्यपदार्थाचे यज्ञात हवन करणे. सात, दुष्ट आत्म्यांचे संतुष्टीकरण. आठ, शारीरिक लक्षणावरून भविष्य सांगणे. नऊ, स्वप्नाबद्दल भविष्यवाणी. दहा, भूतांना पळविणे. अकरा, सापांचे मंत्र. बारा, विष काढण्याची विद्या दाखविणे. विंचू, उंदीर, साप, कावळे, पक्षी इत्यादींची तंत्रविद्या. तेरा, संकटाच्या वेळेस मंत्रविद्येचा प्रयोग. चौदा, रीतिरिवाजाबद्दल नियम सांगणे. पंधरा, देवतांना अर्पण कर करण्याकरता उजव्या पायातून रक्त काढणे. सोळा, केवळ हात पाहून भविष्यवाणी करणे की हा व्यक्ती भाग्यशाली आहे अथवा नाही. सतरा, ज्या ठिकाणी घर अथवा क्रीडा स्थल बनत आहे ती जागा शुभ आहे अथवा नाही. अठरा, दुष्टात्म्यांना दूर पळविणे. एकोणीस, भूतांना पळविणे. वीस, मातीच्या घरात वास्तव्य करताना तंत्रमंत्राचा प्रयोग करणे. एकवीस, सापावर तंत्रमंत्र बोलणे. बावीस, जहा जहारावर तंत्रमंत्र बोलणे. तेवीस, विंचवांच्या दंशावर तंत्रमंत्र बोलणे. चोवीस, एखादा मनुष्य किती वर्ष जगेल याबद्दल भविष्यवाणी करणे. पंचवीस, संकटामधून बचावण्याकरता तंत्र मंत्र दाखविणे. खाली दर्शविलेल्या वस्तू आणि प्राण्यांच्या चांगल्या अथवा वाईट गुणांचे वर्णन तसेच त्यांची चिन्हे पाहून त्या वस्तूंच्या स्थलकालाबद्दल शुभ किंवा अशुभ वर्तमान सांगणे. रत्न, पोशाख, तलवार, बाण, धनुष्य, स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, दास दासी, हत्ती, घोडे, भौस, सांड, बैल, बकरे, कोंबडे, कासव आणि इतर प्राणी. हलकी सलकी कारणे दाखवून ब्राह्मण स्वतःची जीविका कमवीत असत आणि याकरता वाईट मार्गाचा अवलंब करीत असे. जसे मान्यवर निघण्याची वेळ झाली आहे, गृहप्रमुख आक्रमण करतील आणि शत्रू मागे हटेल, गृहप्रमुख विजयी होतील आणि आपले प्रमुख हरतील, विदेशी प्रमुख या बाजूला विजयी होतील आणि आम्ही हरू. याच प्रकारे हा पक्ष विजयी होईल आणि तो पक्ष हरेल. निष्ठावान व्यक्तीद्वारा दान केलेल्या अन्नावर जगणारे ब्राह्मण हे जगण्याकरता खालील बाबींच्या भविष्यवाणी सारखा वाईट मार्ग अवलंबित.
एक, चंद्रग्रहण होईल. दोन, सूर्यग्रहण होईल. तीन, नक्षत्रांचे ग्रहण होईल. चार, सूर्य आणि चंद्र निघून जातील. पाच, सूर्य आणि चंद्र आपल्या पूर्वस्थानी येतील. सहा, नक्षत्रे निघून जातील. सात, नक्षत्रे आपल्या पूर्वस्थानी येतील. आठ, जंगलात वणवा पेटेल. नऊ, उल्कापात होईल. दहा, भूकंप होईल. अकरा, देवतेचा वज्रप्रहार होईल. बारा, सूर्य आणि चंद्राचा उदय किंवा अस्त. विविध प्रकारची भविष्यवाणी करून ब्राह्मण वर्ग उदरनिर्वाह करीत असे. उदाहरण: एक, जोरदार पावसाची भविष्यवाणी. दोन, कमी पावसाची भविष्यवाणी. तीन, भरघोस पिकांची भविष्यवाणी. चार, अन्नधान्याच्या कमतरतेबद्दल भविष्यवाणी. पाच, शांततेबद्दल भविष्यवाणी. सहा, अशांततेबद्दल भविष्यवाणी. सात, रोगराईबद्दल भविष्यवाणी. आठ, चांगल्या ऋतूबद्दल भविष्यवाणी. नऊ, शब्दाबाबत भविष्यवाणी वादविवाद. दहा, विविध प्रकारचे मंत्र व काव्य रचने. अकरा, उलटसुलट चर्चा. ब्राह्मणावर विश्वास ठेवून लोक त्यांना भोजनदान देत असत. तरीही ब्राह्मण लोक हलक्या दर्जाच्या कला दाखवून आपली आजीविका कमावीत असे. एक, विवाहाकरता शुभ मुहूर्त काढणे. दोन, शांतता कायम करावयाचा दिवस मुकरर करणे. तीन, कर्ज घेण्यासाठी शुभ दिवस ठरविणे. चार, धन खर्च करण्यासाठी शुभ दिवस ठरविणे. पाच, इतरांचे नुकसान करण्याकरता तंत्रमंत्राचा प्रयोग करणे. सहा, गर्भपात करण्यासाठी मंत्रोच्चार करणे. सात, एखाद्या व्यक्तीला हरविण्याकरता मंत्रोच्चार करणे. आठ, सूर्याची पूजा करणे. नऊ, तोंडाद्वारे आगीच्या ज्वाला काढणे. दहा, तोंड धुण्याकरता अनुष्ठान करणे. अकरा, स्नान करण्याकरता अनुष्ठान करणे. बारा, बळी देणे. तेरा, लोकांना औषधी वनस्पती देणे. चौदा, विविध प्रकारची औषधी लोकांना देणे. पंधरा, मुकेपणा आणण्याकरता जादूटोणा करणे. सहा, बहिरेपणा आणण्याकरता जादू जादूटोणा करणे करणे. सतरा, भूत बाधा झालेल्या मुलीद्वारे भविष्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करणे. अठरा, जादूच्या आरशासमोर भविष्यवाणी दर्शविणे. एकोणीस, भाग्यदेवतेला आवाहन करणे. वीस, शक्तिशाली देवतेला आवाहन करणे. एकवीस, निश्चित लाभ प्राप्त होताच देवतेला भेट अर्पण करणे. बावीस, एखाद्या मनुष्यात नपुंसकत्व उत्पन्न करणे. तेवीस, एखाद्या मनुष्यात पुंसकत्व उत्पन्न करणे.
चोवीस घराच्या जागेकरता शुभ स्थळ निश्चित करणे. पंचवीस स्थळांना पवित्र बनविणे. सव्वीस कानात तेल ओतणे. सत्तावीस डोळ्यात औषधी घालणे. अठ्ठावीस नेत्रवैद्याचे कार्य करणे. एकोणतीस लहान मुलांच्या वैद्याचे कार्य करणे. तीस वेळोवेळी औषधे देणे इत्यादी. अशा प्रकारे भविष्यवाणी करून आणि हलक्या दर्जाच्या कला दाखवून आपली ब्राह्मण उपजीविका कमावीत असत. याशिवाय विविध प्रकारचे खेळ आणि व्यसने या ब्राह्मण वर्गाला जडलेली होती.